मध्ये छत्तीस पैकी एकतीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. संपूर्ण शेती पाण्यामध्ये उद्ध्वस्त झालेली आहे. निवडणुकीपूर्वी सन्मान्य मु- मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू परंतु तेव्हा कर्जमाफी नाही केली बच्चूभाऊ कडू जेव्हा उपोषणाला बसले होते तेव्हाही सरकारनं सांगितलं होतं की कर्जमाफी करू, तेव्हाही केली नाही.
अहो का हलवायले धंदा तिच्या ओ तिच्या तिच्या थोडं इकडे अलीकडे हॅलो.
नंतर त्यांनी सांगितलं होतं की दुष्काळ पडू द्या, आम्ही कर्जमाफी करू. दुष्काळ पडल्यानंतर देखील सरकार कर्जमाफी करायला तयार नाही. काल अजितदादा पवारांनी स्टेटमेंट दिलंय, ते म्हणतात की पैशाचं सोन घेता येत नाही, म्हणजे आमच्याकडे पैसे नाही. एकीकडे शक्तीपीठ तयार करायला पैसा आहे, समृद्धी महामार्ग तयार करायला पैसा आहे, मेट्रोला द्यायला पैसा आहे, बुलेट ट्रेन आणायला पैसा आहे आणि तुम्हाला तुमच्या अदानी अंबानीचं कर्ज माफ करायला पैसा आहे. आमच्याकडून जीएसटीचे करोडो रुपये तुम्ही वसूल केले, परंतु आज माझा शेतकरी बांधव नागावला गेलाय, आज तो संकटात आहे, आज त्याची कर्जमाफी झाली पाहिजे. म्हणून आज आम्ही परभणी शहरामध्ये फिरून एक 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 रुपये व्यापाऱ्याकडे जमा केलाय, नागरिकाकडे जमा केलाय. हे पैसे आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे देणार आहोत, मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देत आहोत आणि त्यांना सांगत आहोत की आपल्याकडे पैसे नाहीत, परभणीतल्या जनतेनं भीक मागून तुम्हाला पैसे दिलेले आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून झालेले हा सगळा रक्कम मुख्यमंत्री महोदयांना डीडीच्या मार्फत देण्यात येईल आणि त्यांना सांगण्यात येईल की हे आमच्याकडून ही भीक घ्या, पण माझ्या शेतकरी बांधवाला कर्जमाफी करा. त्यासाठी हे आंदोलन होतं.